हॅलो, आज आपण पाहणार आहोत सुकटचीभाजी पूर्वतयारी भाग 1. सुकटची भाजीसाठी कशी तयार करतात हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुकट घेतले आहे. ही Jay Malhar मासे विक्री केंद्रातून आणलेले आहे. तर ह्याची ऑनलाईन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आपण 2 पाण्याने धुवून घेऊयात. ह्याच्यासाठी मी कोमट पाणी वापरलेलं आहे.
Sorry, Bingo, I didn't mean to run away You don't make me do it.
ह्याला चांगलं पिळून घ्यायचं आहे. वरच्यावर काढून घ्यायचे आहे सुकट.
I did it a bit myself. Poor little bug on the wall, no one to love her at all.
ही सुकट 3 पाण्याने धुवून झालेली आहे. आता आपण कढई गरम करायची आहे. त्या कढईत आपण हे धुतलेले सुकट टाकायचे आहे आणि परतायचे आहे. त्यातलं पाणी निघून जायला पाहिजे हवं, एवढं आपण परतायचं आहे की जेणेकरून ती आपल्याला वापरण्यासाठी किंवा भाजीसाठी आपल्याला ती उपयोगात येईल. हे आता आपण पाहू शकतो की ही सुकट किती लुसलुशीत आणि मोकळी झाली आहे. अशा पद्धतीने आपली सुकट तयार आहे. ह्याच्यात आपण चटणी किंवा साठी वापरू शकतो. भाग 2 पण पहा, त्यात आपण पाहणार आहोत की सुकटची चटणी. Thank you.